ब्राह्मण सभा करवीर मंगलधाम आणि श्री महालक्ष्मी कोऑपरेटिव्ह बँक यांच्या वतीनं तात्यासाहेब तेंडुलकर स्मृती व्याख्यानमाला सुरू आहे. शनिवारी सायंकाळी संजय दाबके यांचं व्याख्यान झालं. संग्रहालय आणि थीम पार्कचं अनोखं जग या विषयावर दाबके यांनी सविस्तर माहिती दिली. परदेशात अनेक ठिकाणी विविध विषयांवर थीम पार्क उभारली आहेत. त्यातून पर्यटन वाढीसाठी चांगला उपयोग झालाय. भारतात शिल्प सौंदर्य, इतिहास, अनेक मंदिरं यांचा खजिना आहे. अशावेळी थीम पार्कची उभारणी केल्यास जगभरातील पर्यटक भारताकडे आकर्षित होतील असा विश्वास दाबके यांनी व्यक्त केला. ब्राह्मण सभा करवीर मंगलधाम आणि महालक्ष्मी कोऑपरेटिव्ह बँक आणि तेंडुलकर परिवाराच्या वतीनं Kolhapur आत तात्यासाहेब तेंडुलकर स्मृती व्याख्यानमाला सुरू आहे. शनिवारी सायंकाळी या व्याख्यानमालेत संग्रहालय आणि थीम पार्कचं अनोखे जग या विषयावर जागतिक कीर्तीचे तंत्रज्ञ आणि रचनाकार संजय दाबके यांनी माहिती दिली. थीम पार्क म्हणजे केवळ मनोरंजन किंवा करमणूक नसून त्यातून देशाचा इतिहास, वैशिष्ट्य, सौंदर्य, कृती जगासमोर आणता येतात. डिझनीलँडसारख्या थीम पार्कला जगभरात प्रचंड लोकप्रियता मिळाली. भारतात अजूनही थीम पार्कची संख्या कमी आहे. वास्तविक आपल्या देशात अनेक ऐतिहासिक संदर्भ, सुंदर लेणी, गडकोट किल्ले, मंदिर यांचा ठेवा आहे. थीम पार्कच्या माध्यमातून आपण देशाचा सांस्कृतिक ठेवा जगासमोर आणू शकतो. त्यातून आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताच्या पर्यटन क्षमतेत वाढ होईल असा विश्वास संजय दाबके यांनी व्यक्त केला. पर्यटनाच्या माध्यमातून अर्थकारणाला चालना मिळते, त्यामुळे काळाची गरज लक्षात घेऊन पर्यटनाचा नवा पैलू म्हणून वेगवेगळ्या विषयांवरील थीम पार्क उभारणं आवश्यक आहे असं ते म्हणाले. प्रारंभी संजय दाबके यांचं स्वागत करण्यात आलं. यावेळी डॉक्टर दीपक आंबार्डेकर, किरण धर्माधिकारी, सिद्धार्थ तेंडुलकर, श्रीकांत लिमये, पद्मजा आपटे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.